नमस्कार मित्रांनो, वीस एप्रिल प्रोमोमध्ये बरेच महिने झाले ज्या गोष्टीची आपण वाट बघतो, फायनली ती आपल्यासमोर आली. आता दिव्यानी केली रुपालीची हालत वाईट. आता घरामध्ये रुपालीचं जगणं मुश्किल होतं. आता आरशावर वाचून ती निघते दक्षिण दिशेला. रुपालीचा ग्रह झालेला असतो की आपल्याला दक्षिण दिशेला काहीतरी शक्ती मिळणार, पण असतं मात्र उलटं. घरापासून दिव्याई तिला लांब घेऊन जाते. आता रुपाली अशा ठिकाणी पोचते की दऱ्या डोंगरामध्ये ती घाबरून इकडे तिकडे बघत असते, पण लांबपर्यंत कुणीच नसतं. आता रुपाली भान हरपून खोल पाण्यातून जात असते. ती ते पण पार करते. आता जंगलातून निघते. आता एक एक करत ती खूप लांबपर्यंत पोहोचते आणि त्यानंतर थकून जाते. पण काही झालं तरी ती विरोचक, ती चालतच राहते, कारण काही करून तिला ती शक्ती मिळवायची असते आणि त्या आधारे कलियुगामधील युद्ध जिंकायचं असतं. तर तुम्हाला काय वाटतं, ह्यानंतर रुपाली बाहेर पडेल ती रुपाली म्हणून की विरोचक म्हणून? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.